नमस्कार सगळ्यांना. तर आज तारीख आहे 27 मे, वार आहे मंगळवार. मंगळवारचा वीकली ऑफ माझ्या मिस्टरांना असल्याने आज जरा सकाळीच बाहेर पडलो होतो. सकाळची देवपूजा, नाश्ता वगैरे सगळं आवरून तब्बल 9:30-10च्या सुमारास दोघंही बाहेर पडलो. बाहेर भुरभुरणारा पाऊस, थोडंसं असणारं आभाळ आणि पावसाचं वातावरण, हे अशा फ्रेश मूडमध्ये आम्ही बाहेर चाललो आहे. तर आम्ही आज जाणार आहे महडच्या गणपतीला. महडचा गणपती हा अष्टविनायकातला एक गणपती आणि गाडी घेतल्यापासून तिकडे दर्शनासाठी गेलोच नव्हतो, म्हणून मग म्हटलं आज जरा सुट्टी आहे तर दर्शन करून यावं. मंगळवार असल्याने वाटलं होतं अगोदर की गर्दी असेल, पण तिथे गेल्यानंतर निवांत असं दर्शन झालं, काहीही गर्दी नव्हती आणि दुकानातसुद्धा गर्दी नव्हती. पण खेळण्यांची दुकानं बघून मला शाश्वतची नक्की आठवण आली. सध्या तो आजोळी गेला आहे. मंदिरातलं प्रसन्न वातावरण आणि खूप काही पॉझिटिव्ह वाईब्स देऊन जातं तुम्हाला तिथलं प्रसन्न वातावरण, आणि ती ऊर्जा जी आहे ना ती नंतर पण घरी आल्यानंतर फार दिवस टिकते. त्यामुळे मग मंदिरात जर गेलो तुम्ही तर खूप छान वाईब्स येतात. येताना नंतर दर्शन झाल्यावर आम्ही भाजी मार्केटला पण गेलो होतो, पण भाजी मार्केटचा व्हिडिओ मला काही घेता आला नाही, कारण पाऊस पडत होता थोडाफार, त्यामुळे माझ्या एका हातात छत्री आणि दुसऱ्या हातात भाजीची बॅग होती, त्यामुळे कॅमेरा पकडायला उसंतच नाही मिळाली. घरी येईपर्यंत 12-1 वाजले होते, त्यामुळे प्रचंड भूक लागली होती. तर इथे मी बनवल्या अगोदर चपात्या आणि मस्तपैकी अशी काळ्या मसाल्याची शेवग्याची भाजी. तर नंतर स्वयंपाक झाल्यानंतर 1 ते 1:30 वाजता आम्ही जेवायला बसलो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.